जी माय लेकराला बळच खाऊ घालते ना, त्या लेकराला अन्नाची किळस येते. लेकराला अक्कल नाही का जेवायची सुद्धा? तुम्ही दोन तीन दिवस दुर्लक्ष करा, बघा तुमचा पदर वाढतोय, माय जेवायला वाढ म्हणतोय लगेच पाटकीन. पण जिथं नाही तिथं आपण लक्ष घालतोय. म्हणून माय मालांना माझी विनंती आहे, आम्ही जिजाऊचे जर संस्कार आपल्याला घ्यायचे असतील तर तुम्हाला माझी हात विनंती आहे की आपण आपल्या मुलांना संस्कार करा. आम्ही काय सांगणार, आमचं लेकरू कोणाच्या आद्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, नाकाकडे बघून जातं, नाकाकडे बघून येतं. चाटायचं का तुझा पिंट्या? छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू बाबासाहेब हे मोरे आद्यात मध्यात पडल्यास त्यांची जयंती केली असती काय? आपले लेकर आद्यात मध्यात पडलेच पाहिजे आणि आद्यात मध्यात पडले लेकरच क्रांत्या करीत असतात. बुद्धिमान माणसाला वेडी पोरं म्हणतात, भगतसिंग. बुद्धिमान माणसाला वेडी पोरं म्हणतात आणि वाट चुकलेले म्हणतात, तेच पोरं क्रांत्या करीत असतात. मी मुद्दाम भगतसिंगावर पुस्तक लिहिले. पण माझी विनंती आहे, आपल्या लेकराला नाजूक बनवू नका. हे नको ते नको, असं नको तसं काय करू सांग ना मग. फक्त नन्नाचा बाळ आहे. ते भास्करराव पेरे माझे मित्र आहेत, ते नेहमी सांगतात इथं थुंकू नका, तिथं थुंकू नका. अरे कुठं थुंकायचं सांगा ना, तसं काय करा सांगा ना. आमच्या देशामध्ये काय करावं, उंबऱ्यावर बसू नको, उंबऱ्यावर शिंकू नको, हे आला उपास ते खाऊ नको, सगळं नन्नाचा पाडा. म्हणून आपल्या लेकराला काय करावं हे सांगण्याच्या जबाबदारी विशेषतः पालकापेक्षा वडिलापेक्षा मायमावल्यांनी गेली पाहिजे, अशा प्रकारची विनंती करतो. कारण सगळ्यात मोठा संस्कार तुमच्या त्यांच्यावर असतो. कारण कबीर म्हणतात, पूत सुपूत तर क्यों धन संचय, पूत कुपूत तर क्यों संचय, पूत सुपूत तर क्यों धन संचय आणि पूत कुपूत तर क्यों धन संचय. अरे पोरं लायक असेल तर कशाला पैसे कमिता, पोरं कमवतील. पोरं नालायक असेल तर कशाला पैसे कमिता, पोरं कमवतील. आपली सगळ्यात मोठी जी संतती आहे ही जगाची संपत्ती झाली पाहिजे, यासाठी आई वडिलांनी प्रयत्न करावे अशी सुरुवातीला मी तुम्हाला विनंती करतो. गट्टू, नाल्या, शाळा कुणी आणल्या राज्यकर्त्यांना? कोणत्या पक्षासोबत टाळ्या वाजवा त्यांसाठी एकदा. हे टाटा बिर्ला अंबानी अदानी नाही आणलं. लोक म्हणतात राजकारणी लोक लय फालतू आहेत, आता लय नालायक आहेत, निवडून आलेले नालायक, राजकारणी निवडून आलेले नालायक. मला एक प्रश्नाचं उत्तर द्या, मोठ्यानं द्या. निवडून आलेले नालायक का निवडून देणारे नालायक? मोठ्यानं बोलायचं, ऐकून आलं मला. आणि कोणी कोणाला बुटाने हाणायचं? पाकिस्तानचे लोक आलते का काचकाच बटन दाबायला? का तेहतीस कोटी देव आलते काचकाच बटन दाबून गेले? धर्म बघा वाटतो, जात बघा वाटतं, गोट्या घ्या वाटतात, पैसे घ्या वाटतात, आणि पुन्हा बॉम्बलाचे नालायक निवडून आले. या देशातील जनता ज्या दिवशी स्वतःच्या पायानं शांत डोक्यानं कोणाच्या दबावाला न बळी पडता चांगले मतदान केंद्रावर जाऊन चांगल्या माणसाचं बटन दाबतील, त्या दिवशी या देशामध्ये स्वराज्य निर्माण होईल, अशा प्रकारची विनंती करतो.
काळानुसार बदला. राजकारणी लोक सोपं नाहीये, रात्रंदिवस फिरतात ते, यांचा मोबाईल बंद नाही, त्यांचं कुटुंबाकडे दुर्लक्ष, स्वतः शरीराकडे दुर्लक्ष. मौतीला उभा राहा, लग्नाला जाय, मौतीला जाय, वारशाला जाय, वाढदिवसाला जाय. पाच वर्ष हमाली करायची, पुन्हा गॅरंटी नाही मतदान हवी म्हणून. बेभरोशाचा धंदा. राजकारणामध्ये चांगली माणसं आली पाहिजे, राजकारणात चांगल्या माणसामागं ताकदीनं उभं राहिलं पाहिजे, अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं करणार आहे. आणि बांधवांनो, तरुणांनो, मुहूर्त योगायोगानं सापडलं तर करा, मुहूर्त पाहिजेच हट्ट धरू नका. मी माझ्या मुलीचे मुलाचे लग्न रविवारी केले, सुट्टी. ज्या दिवशी जगात कोणाचंच लग्न नाही त्या दिवशी केले. मंगल कार्यालय स्वस्तात, बँडवाला स्वस्तात, पातळ वाढणारे आचारी, ह्याला कुत्रं विचार नाही, मीच विचारित होतो. आणि ज्याला पत्रिका दिली, फोन बी केला, ते सगळेच हजर, रिकाम काहीच काम नाही त्याला, त्या दिवशी रिकामीच. एका नेत्याला फोन केला नाही, जयंत पाटला, म्हणजे साहेब ते असंच लग्न आहे. नाही म्हणजे त्या दिवशी लग्न आहे जरा तिथीच आमच्याकडे. म्हणलं खोटं बोलला का तुम्ही, यायचं नाही म्हणा, पण लग्न एक बी नाही, माझ्याच पोरीच लग्न आहे. हे करा ना, काय मुहूर्त मला सांगा. शिवाजी महाराज मुहूर्त कोणाला केला कधी घ्यावा बघा म्हणा. भटजी म्हणल्या जरा मुहूर्त नाही, चार महिने थांबा. अगं आणि शत्रू काय झोपला काय? भगत छत्रपती संभाजीराजे बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिलाय. बुधभूषण नावाच्या ग्रंथामध्ये त्यांचं एक वाक्य, जे दैववादी असतात, जे दैववादी असतात ते नामर्द असतात, आणि जे प्रयत्नवादी असतात तेच मर्द असतात. हे संभाजीराजाचं वाक्य आहे. प्रयत्नवादाचा पुरस्कार असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. मी कीर्तनकार पण आहे, पण माझी विनंती, शिवाजी महाराजाचे ज्या ज्या किल्ले कोणत्या दिवशी जिंकले माहिती तुम्हाला? अमावस्या. का? अमावस्या शत्रू गाफील, काळा कोट्टा अंधार, डोळ्यात बोट घातलं तर कोणी घातलं वेळ लागू नये, अशा शिवाजी महाराजाचा हल्ला, गनिम टाईट, शिवराय फाईट, किल्ला ताब्यात. शिवाजी महाराजांनी ज्या ज्या किल्ल्याचा अमावस्याला जिंकले असतील तर आम्ही अमावस्याला दाड्या करीत नाही हो. काय कळालं शिवाजी महाराज आम्हाला? म्हणून प्रयत्नवादाचा पुरस्कार करा. सहजासहजी एखादं जवळ मुहूर्त आहे, योगान तुमचं ते आलंय काय दुकान उद्घाटन तर करा, पण मुहूर्तच पाहिजे असा हट्ट धरण्याच्या भानगडीत पडू नका, अशा प्रकारची विनंती करतो. महामानवांचं आमचे तोडले शिवाजी महाराज मराठ्याचे, महात्मा फुले माळ्याचे, बाबासाहेब बौद्धाचे, अहिल्यादेवी होळकर धनगराच्या, अण्णाभाऊ साठे मातंगाचे. अरे चाललंय काय?
ते त्या जातीत जन्मले पण त्या जातीसाठी काम केलं काय? शिवाजीराजे फक्त मराठा, याच मराठा आहेत पण मराठीसाठीच काम केलं. सर्व धर्म अठरा पगड जातीला घेऊन चालणारा राजा कोण असेल तर रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. तो माझ्या व्याख्यानाचा विषय नाही, त्यामुळे बोलणार नाही जास्त. महात्मा फुलेंनी काय माळ्यासाठी शाळा काढली काय? बाबासाहेब बौद्धाच्या कानात मंत्र दिले काय? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, कोणाला सांगू नका, जग जाहीर दिला. पण या महामानवानी सगळ्यासाठी काम केलंय. सोपं करून सांगतो, महात्मा फुले मार्गदर्शन, अण्णाभाऊ साठे मार्गदर्शन माहित होते कोणाला? जगबदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. महात्मा फुले मार्गदर्शन बाबासाहेबाला. बाबासाहेबांचे तीन गुरु होते, गौतम बुद्ध, कबीर आणि फुले. तिन्ही जातीची नाही, तिघाला बघितलं नाही. गुरु कसं करो बाबासाहेबांना शिकावं. अण्णाभाऊ साठे गुरु मानते होते बाबासाहेबाला, बाबासाहेब गुरु मानते होते महात्मा फुल्यांना, महात्मा फुले गुरु मानते होते छत्रपती शिवरायांना, छत्रपती शिवराय गुरु मानते तुकोबारायांना, आणि तुकोबारायांच्या गाथेवर बुद्धांच्या विचाराचा प्रभाव होता. ही लाईन महाराष्ट्र सांगा, दंगलच बंद. ही लाईन आहे, कडी आहे, यातली एक साखळी तुटली तर साखळी तुटली. म्हणजे या महामानवाला जातीपुरतं बंदिस्त करू नका अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो. आणि बांधवांनो, माझ्याच्यानं काय होईल डायलॉग बंद. शिवाजी महाराज म्हणले असते माझ्या काय होईल, महात्मा फुले म्हणले माझ्या काय होईल, त्यांचे मावळे म्हणले असते, सत्यशोधक समाज कार्यकर्ते माझ्या काय होईल, ते उभं राहिलं असतं. ही व्याख्यानमाला उभं राहिली असती, माझ्याच्यानं काय होईल, माझ्याच्यानं काय होईल म्हणलं तर. मी अनेक व्याख्यानमाला केल्या, पण एका खेड्यामध्ये एवढं सुंदर नियोजन असलेली व्याख्यानमाला जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. मरावे परी कीर्ती रूपे वरावे. लोकरत्न मोरे साहेबांच्या रूपानं तुम्हाला प्रेरणा मिळाली पाहिजे की मी मेल्यावर सुद्धा माझं जर असं काही जयंती, पुण्यतिथी, व्याख्यानमाला व्हायची असेल तर मला काहीतरी काम करावं लागणार आहे. वारकऱ्यांचं सोपं तत्वज्ञान आहे, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा न देव तेथेच जाणावा. रंजलेल्या गांजलेल्याची सेवा करणाऱ्या तुम्हाला देव आणि साधू दिसला पाहिजे. मला सांगा, एखाद्याच्या गळ्यात माळ आहे, टिळा लावतोय, पोथी वाचतोय, उपवास धरतोय, अभंग म्हणतोय, कीर्तन ऐकतोय, प्रवचन ऐकतोय, देवदेव करतोय, चारधाम दोन धाम करतोय आणि सगळ्या गावात सेवा करतोय, ग्रेट माणूस. एक माणूस आहे, गळ्यात माळ आहे, बुक्का लावतोय, पोथी वाचतोय, कीर्तन ऐकतोय, प्रवचन करतोय, उपवास करतोय, चारधाम करतोय, दोन धाम करतोय, सगळ्या गावाला शिव्या देतोय, सगळ्या गावाचं वाटोळं चिंतितोय. आणि एक माणूस आहे, टिळा नाही, टोपी नाही, जमलं तर देवदा करतो, जमलं तर पूजेला बसतो, जमलं तर उपवास धरतो, पण सगळ्या गावाची सेवा करतो. चांगलं कोण तुम्ही समजून घ्या. तुम्हाला देव कुठे दिसला पाहिजे तुम्ही समजून घ्या. माझ्याच्यानं काय होईल डायलॉग बंद. एक जंगल होतं, त्या जंगलाला आग लागली, मोठमोठे प्राणी पक्षी पळून चालले आणि छोटीशी चिमणी जंगलाकडे चालली. हत्तीला वाटलं चिवताई चिवताई कुठं चालली? ती काहीच बोलली नाही, गेली, वापस आली. गरुडाच्या चिवताई कुठे गेली? ती म्हणजे आग विझवायला. गरुड मला अगं चिवताई जंगल केवढं, आग केवढी, आम्ही एवढा वेळ पळालो तू की झाड की पत्ती जंगल विजाली मी करली काय? ती म्हणजे काय नाही, मी नदीत जाते, चोचीत पाणी घेते, पंखात घेते, टाकते, पुन्हा जाते. अगं मरशील, काय होणार एवढशानं? चिवताई म्हणली गरुड दादा जंगलाची आग विजन का नाही मला माहित नाही, पण जंगलाचा इतिहास ज्या ज्या वेळेस लिहिला जाईल त्या त्यावेळेस माझं नाव आग लावणाऱ्याची यादीत नसणार, तर आग विझवणाऱ्याच्या यादीत शंभर टक्के माझं नाव असणार. या देशाला आग लागत असेल तर माझ्यानं काय होईल म्हणण्यापेक्षा चिमणी एवढा तुमचा वाटा उचला, खारीचा वाटा उचला आणि तुमचं नाव आग विझवणाऱ्याच्या देशाची प्रगती करण्याची यादीत यावं अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि शेवटची विनंती, ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर सपाट. की जणाच्या घरी तुकोबाची गाथा आहे, हातवरी करा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, बाकीच्या का नाही? ज्यांची गाथा अठरा भाषेत एकशे सत्तावीस देशात गेली, ज्यांच्या एकेका चरणावर लोक पीएचडी करतात, आमच्या घरात गाथा नाही का नाही? बाबासाहेबांच्या जयंतीला जातो, हजारो लोकांना विचारतो की जणाच्या घरी.